26 गावांसाठी वरदान ठरलेला जवळगाव मध्यम प्रकल्प पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे धोकादायक स्थिती. भरावावर वाढलेली झाडी आणि संरक्षित भिंतीवरील ग्रिलिंगचे पाईप चोरीला जाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागले आहे. हे प्रकार गेल्या 4-5 वर्षांपासून सुरूच असून आजपर्यंत पाटबंधारे विभागाने कोणतीही दुरुस्ती केलेली नसून चोरीच्या पाईप संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला नाही. केवळ वरिष्ठांना कळवण्यात आले आहे आणि पत्रव्यवहार झाला आहे, एवढ्या वाक्यांवरच जबाबदारी झटकण्यात येत आहे. सुमारे 5000 हेक्टर क्षेत्रावरील जमीन ओलिताखाली आणून जवळगाव मध्यम प्रकल्पाने 15 ते 20 गावांचा पायापालट केलाय. या गावासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा हा प्रकल्प आता चोरट्यांच्या आणि पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे अडचणीत येऊ लागलाय. पाणी चोरीवरती नियंत्रण नसलेल्या पाटबंधारे विभागाने भरावावरती संरक्षित कठडा उभा केला असून त्यावरती लोखंडी ग्रिलिंगचे पाईप बसवले होते आहेत. मात्र हे पाईप देखील सध्या गायब झाले आहेत. इथल्या कर्मचाऱ्यांची केवळ वरिष्ठांना कळवण्यात व्यतिरिक्त कोणतेही कष्ट या प्रकरणी घेतलेले दिसून येत नाही. एखादी शासकीय वस्तू जर चोरीला जात असेल तर त्याचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होणे गरजेचे असते. मात्र गेल्या 4-5 वर्षांपासून ही चोरी टप्प्याटप्प्याने होत असताना देखील पाटबंधारे विभागाने डोळे झाकपणा केलाय. त्यामुळे चोरट्याने देखील धाडस वाढवले असून चक्क लोखंडी दरवाजे देखील पळवल्याचे समोर आले आहे. हे कठडे दगडांनी बांधण्यात आले असून या बांधकामामध्ये देखील झाडे उगवून येत आहेत, तर काही ठिकाणी बांधकाम ढासळले आहे, ते देखील दुरुस्त करण्याचे नियोजन करण्यात आलेले नाही.
नमस्कार, मी संतोष डेंगळे, राहणार जवळगाव नंबर 1. या जवळगाव मध्यम प्रकल्पामध्ये की जिथं पाणी जाणारा सांडवा आहे, या ठिकाणी जी शासनानं ग्रिलिंग केलेलं होतं कंपाऊंडसाठी, तिथं एकही पाईप राहिलेला नाही आणि इथं पडझड बी झालेली आहे या बाजूला. तर या ठिकाणी पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि धरणावर वाढलेली लिंबाची झाडं, कल्या पाण्याकडल्या बाजूला लिंबाची झाडं आहेत, ते सुद्धा काढत नाही, त्याच्यामुळं धरणाला धोका आहे. याच्यासाठी शासनानं त्वरित कार्यवाही करून हा संरक्षण कटडा तयार करावा, संरक्षण भिंतीचं जी पाईप लोखंडी चोरीला गेले आहेत त्याचा तपास करावा अथवा नवीन बसवून इथं देण्यात यावं. कारण का धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळं लोक बरेचशी इथं पाणी बघण्यासाठी येतात, त्यांच्या जीवाला धोका आहे, याची काळजी घ्यावी.
भरावाच्या बाहेरील बाजूची वाढलेली झाडे काढण्यात आली असली तरी भरावाच्या आतील बाजूची झाडे अद्यापही काढण्यात आलेली नाही. भरावावरती झाडी वाढल्यामुळे भरावात शिरून गळती लागण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पाटबंधारे विभागाला वारंवार सांगण्यात आले आहे, मात्र अद्याप कोणती ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या अंबाबाई वाडीच्या ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला आहे.
नमस्कार, मी प्रसाद कापशे, जवळगाव नंबर 1. इथे जवळगाव मध्यम प्रकल्प गेल्या एक महिन्यापासून ओव्हरफ्लो झालेला आहे भरपूर प्रमाणात मोठ्या. तर इथं जे संरक्षण कटडा आहे, ह्याचे जे पाईप आहेत ग्रिलिंगचे, हे गेल्या 4 ते 5 वर्षापासून इथं नाहीत. इथं धरण पूर्ण क्षमतेने वाहत असल्यामुळे ह्या गावातील किंवा आसपासच्या गावातील आबालवृद्ध लहान मुले इथे येतात तरी त्यांना इथं भरपूर उंची आहे दोन्ही साईडला, तरी ती संरक्षण कटड्याचं ह्यांनी कधी चौकशी सुद्धा केलेली नाही.
या ठिकाणी जे हे पाईप चोरीला गेलेले आहेत, पाटबंधारे विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यानं अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला त्याचे कंप्लेंट दिलेली नाही. चौकशीसाठी काय कुठलाच त्यांचा थांगपत्ता नाही. थातूर मातूर उत्तर देतात. फोन केला तरी हो हो म्हटलं जातं आणि इथं सतत गैरहजर असतात अधिकारी कर्मचारी.